Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
एका शिक्षिकेला लग्नाच्या जाळ्यात अडकवल्यानंतर तिची फसवणूक झाली असं समोर आलं आणि तिने थेट पोलीस ठाणे गाठलं. बदलापूर शहरातील एका नामांकित खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करणाऱ्या एका महिलेची पंजाबमधील विजयकुमार भट्टी यांच्याशी सोशल मीडियावर ओळख झाली होती. सोशल मीडियावर चॅट करताना त्यांच्यात मैत्री झाली. तीच मैत्रीनंतर प्रेमात अडकली आणि प्रेम झाल्यानंतर दोघंही लग्नाच्या बेडीत अडकले. काही दिवसांनी बिंग फुटल्यानंतर विजयकुमार भट्टी या पोलिसांच्या जाळ्यात अडकला. बदलापूर शहरातील महिलेची लग्न केल्यानंतर विजयकुमार भट्टी हा पंजाब येथे येत जात होता. पंजाबला गेल्यानंतर तो बदलापूर शहरातील लग्न केलेल्या शिक्षिकेला उडवाउडवीची उत्तरं द्यायचा. याचीच शंका त्याच्या आधीच्या पत्नीच्या मनात आली आणि विजयकुमार भट्टीच्या पहिल्या पत्नीने थेट बदलापूरच्या शिक्षिकेला फोन लावून सविस्तर माहिती दिली. यामध्ये तू ज्याच्याशी लग्न केलं आहे मी त्याची बायको बोलते, आम्हाला 4 मुलं असून तुझी फसवणूक झाली असल्याचं देखील तिने सांगितलं. त्यानंतर बदलापूरमधील शिक्षिकेने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार केली. फिर्यादी महिलेच्या तक्रारीनंतर बदलापूर पश्चिम पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत पंजाबमधून विजयकुमार भट्टी याला बेड्या ठोकल्यात.
प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.